नमस्कार, न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत आहे.
की ज्यांच्या माध्यमातून इथपर्यंत पोहोचलो ते आमचे शिवजल क्रांतीचे कार्यकारी अध्यक्ष घोगरे सर. मला सांगायला आनंद होतो की जाकीरभाईंनी सांगितलं की मला सरांनी कधीच विचारलं नाही तुम्ही प्रवेश कधी करणार, आणि म्हणून आज सर्वांच्या समक्ष जाकीरभाईंच्या इच्छेनुसार आज मी त्यांचं महाराष्ट्र शिवसेना याच्या वतीनं पक्षामध्ये स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो. जाकीरभाई, जो नेरेटिव्ह सेट केला गेला, संविधान बदलणार, मुसलमानाला हाकलून देणार, ज्या पद्धतीचं खोटं नाटक, कारण खोटं बोल पण रेटून बोल, ह्या पद्धतीची अवस्था मागच्या काही महिन्यामध्ये सेट झालेली आपण बघितली. जाकीरभाई, तुम्हाला कदाचित आठवत नसेल एक किस्सा. इलेक्शनमध्ये मी सकाळी बूथवरती फिरत होतो, तुम्ही बी फिरत होता. मी आपल्या मेन रस्त्यावरती टपरीमध्ये त्या ठिकाणी चहाला बसलो होतो. तुम्ही स्कूटीवरती आला, बागीच्या तुम्ही स्कूटीवरती आला, स्कूटी लावली, तिथं उभा राहिला. तुम्हाला माहित होतं की या ठिकाणचा उमेदवार त्या ठिकाणी चहा पितोय. तुम्ही आले, बसले आणि मी उमेदवार होतो, मी जिल्ह्याचा पालकमंत्री त्यावेळेस होतो, 19ला मंत्री होतो. जाकीरभाई म्हणलं, भाई चहा प्या, घेतला चहा वगैरे पिलो. जाताना मला बोलले, साहेब एक सांगतो तुम्हाला. म्हणलं सांगा जाकीरभाई. ह्या तुमचे किती जरी लोक एकत्र असले, हा जाकीरभाई तुमच्यापेक्षा 100 मताचं लीड जास्त घेणार. हे जाकीरभाई त्या बोलले. त्यावेळेस मी उठून जाकीरभाईच्या हातात हात दिला. जाकीरभाई म्हणलं, तुमची माझी रास एकच आहे, कारण तुमची आणि माझी एकच अवकात आहे. आपण पाठीमागलं कधी वार करत नाही, जे करतो ते समोर जाऊन करतो, सांगून करतो. हा तुमचा माझा गुण एक आहे. आणि म्हणून परमेश्वर लेखी हे लिहिलेलं असेल की ही जोडी ह्या तालुक्याची गरज आहे. आणि म्हणून तुम्हाला कधी मी विचारलं नाही, भाई तुम्ही कधी पक्षात येता, कधी म्हटलं नाही. आता आमचे बनसोडे तो पाय म्हणून मौदानी तो, त्यांना त्या पक्षात त्यांची गरज आहे, त्यांच्या समाजाची ती गरज आहे, त्यांनी तिथंच राहिलं पाहिजे. आणि म्हणून कुठल्या तरी स्वार्थापोटी कुणाला तरी इथनं उचल तिथं ठेव, तिथनं उचल तिथं ठेव, हा करणाऱ्यापैकी तानाजी सावंत नाही. हे ध्यानात ठेवा. त्या त्या समाजाचं नेतृत्व त्या त्या व्यक्तीने केलं पाहिजे. त्यांचं नेतृत्व हे समाजाभिमुख असलं पाहिजे, समाजाची दक्षता त्यांनी घेतली पाहिजे. जे काही वंचित दलित आतापर्यंत आहेत या सर्वांना आपण एकत्र घेतलं पाहिजे. शिवाजी महाराजांची शिकवण होती आणि त्या शिकवणीवरती आपण चालतो. बाळासाहेबांची शिकवण सुद्धा ती होती. 95 2000ला ज्यावेळेस पहिलं सरकार स्थापन झालं, जे कुणी वेगळा नेरेटिव्ह सेट करतात त्यांना म्हणून डोळे उघडून बघा आणि कान देऊन ऐका. पहिल्या मंत्रिमंडळात साबीरभाई शेख कॅबिनेट मंत्री होते, हे विसरू नका. मग बाळासाहेबांना कळत नव्हतं का हे मुस्लिम आहेत? आणि बाळासाहेबांनी कधीही जातीभेद केला नाही. कित्येक मुस्लिम नेते त्या ठिकाणी शिवसेनेमध्ये आजही होते, पूर्वी होते. आणि बाळासाहेबांचं व्रत घेऊन आम्ही या ठिकाणी चालतो. 80% समाजकारण आणि 20% राजकारण ह्याला कधी आम्ही छेद दिलेला नाही. आणि म्हणून पक्षीय मतभेद सुद्धा आम्ही बाजूला ठेवले. आज निधीचा विचार केला, जाकीरभाईंनी बघितला असेल, आपल्या दत्तांना माहित आहे, आपल्या तमाम जनतेला माहित आहे. आज भूम परांडा वाशी या विधानसभा मतदारसंघामध्ये जवळपास 1,500 कोटीचा निधी आपण त्या ठिकाणी आणलेला आहे महाराष्ट्र शासनाच्या तिजोरीत. माहिती करून घ्या, बघून घ्या, पडताळून घ्या. आज वाशी नगर परिषद आपल्या भाजपच्या ताब्यात आहे, 51 कोटीचा निधी त्या ठिकाणी आणला. भूमची नगर परिषद आपल्या संजय नानाच्या ताब्यात आहे, 117 कोटीचा निधी आपण त्या भूम नगर परिषदेला आणला. आपली परांडाची नगर परिषद 150 कोटीचा निधी ह्या ठिकाणी आणला. गेले 60 वर्ष महाराष्ट्राची निर्मिती झाल्यापासून हा आपला किल्ला धुळकात पडला होता. सर्वांनी एकत्र येऊन त्या किल्ल्याचं पुनर्वसन केलं, चांगल्या पद्धतीची सेवा त्या ठिकाणी घ्यायची सोय केली, झाडं झुडपं तोडून स्वच्छता अभियान राबवलं, मोठ्या प्रमाणात पहिल्यांदा भूतो न भविष्यती अशा पद्धतीची सर्व धर्मीय शिवजयंती आपण ह्या ठिकाणी साजरी केली. आणि मग असं जर होत असेल तर या ठिकाणी नावं ठेवायची आणि तो असा तो असा म्हणायचा कुणाला अधिकार आहे? आणि भाईंनी शब्द दिलाय, अहो निधी मी कितीही देईन, 150, 200, 300 कोटी, पण ते निधी कुठं वापरायचा, कशा पद्धतीने विकास करायचा. तुम्हाला टोपलं भरून जरी काय अन्नधान्य दिलं ते खाता बी आलं पाहिजे, पचवता बी आलं पाहिजे. आणि अशा पद्धतीचं तुम्ही फक्त निधी द्या, मी विकास कसा करून दाखवतो. हा शब्द भाईने मला दिलेला आहे. भाई, आज तुम्हाला संपूर्ण कार्यकर्त्याच्या, परांडा शहरवासियाच्या माध्यमातून सांगतो, एक वचन तुम्हाला देतोय, आश्वासन नाही. तुम्ही काम करत राहा. महाराष्ट्र शासनाचा जेवढा निधी लागेल, माझ्या मुख्यमंत्री साहेबांच्या आदेशानुसार त्यांच्या माध्यमातून एक रुपयाही तुमच्या विकासाला कमी पडू देणार नाही. हा पहिला मुद्दा. आणि ज्या ठिकाणी महाराष्ट्र शासन काही कायदेशीर बाबीमुळे निधी देऊ शकत नसेल, त्या ठिकाणी भैरवनाथ शुगर वर्कच्या माध्यमातून पैसा उभा केला जाईल. त्याच्यामुळे फंडाची चिंता करू नका. ह्या पद्धतीचा विकास आपल्याला गाठायचा आहे. गेले 30-35 वर्ष तुम्हाला पाण्याचा आमिष दाखवलं, कोपराला गुळ लावला, फ्लेक्सवरती कॅनल काढायचे, फ्लेक्सवरती पाणी दाखवायचं, आलं म्हणून सांगायचं, इलेक्शन जिंकायचं, फ्लेक्स फाडून टाकायचे, 5 वर्ष विषय संपला. आपण